निशान प्रेमी कामेरी. 5ला स्वामी साई सचिन सेठ घरत, ध्रुवी विश्वदादा बोराडे कडाव कर्जत. 6 वरती माऊली माता प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न पैलवान युग पवार पिंपरी विराजमाने ओझर्डे. आणि 7 वरती खंडेश्वर मानकेश्वर प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न सुरुलकर आहे. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील 29 सुटला. 29 मध्ये एक गाडी बाद झाली, बाकी गाड्यामध्ये लढत चालू आहे. 5 गाड्या आणि 5 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. कोण होतोय 29 मध्ये सेमी साडी पात्र. इकडे आड्याल सदाशिवगडकर आहेत आणि त्याच्या पड्याल तिकडं रेठरेकर आहेत. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. गाड्यावरती लक्ष द्या, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. मागण्या गाडी आली, गाडी लक्ष द्या.
मागणं गाडी आली हो, गाडी लक्ष द्या. अय गावणारे, उग कुठं बी वर तोंड करून बघत बसू नका. गाड्या आहेत या, कुठनं कुठं येईल सांगता येत नाही. विंदन सुपर फास्ट गाडी आहेत.
गाडी क्रमांक 29 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरती धावली गाडी कुमारी स्वामी साई सचिन सेठ घरा, ध्रुवी विश्वदादा बोराडे कडाव कर्जत या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या भैया ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळवा 1 30 वळवा. गाड्या क्रमांक या मैदानातील 30 वळवा.